शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आनंदी शनिवार या नवोपक्रमांतर्गत आकाशकंदील बनवणे. वर्ग शिक्षक आयुब कलाम शेख, प्राथमिक शिक्षक, Pune महानगरपालिका. शनिवारची उपस्थिती वाढवणे, शालेय वातावरण सर्जनशील आनंदी करणे या हेतूने राबविण्यात येणाऱ्या आनंदी शनिवार या नवोपक्रमांतर्गत आज आकाशकंदील बनवणे या कृतीचे आयोजन करण्यात आले आहे.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. लक्षदीप हे.
मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात, मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात, मन नाजूकशी मोती माळ, मन नाजूकशी मोती माळ, तुझ्या नाजूकशा गळ्यात, मन तळ्यात मळ्यात.
शुक्रवारी शाळा सुटतानाच यासाठी लागणारे साहित्य म्हणजेच टिंटेड पेपर, कात्री, स्केच पेन, फेविकॉल यांसारख्या वस्तू विद्यार्थ्यांना घरून आणण्यासाठी सांगितले जाते. या वस्तू तयार करण्याची कृती पुढीलप्रमाणे. वर्गातील संगणकावर या वस्तू बनवण्याची कृती विद्यार्थ्यांना दाखवली जाते. नंतर शिक्षकसुद्धा ही कृती विद्यार्थ्यांना करून दाखवतात. कृती लक्षात आली की विद्यार्थ्यांना गटांमध्ये बसवून या कृती केल्या जातात. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तुम्हीसुद्धा आकर्षक वस्तू बनवण्याचा प्रयत्न करा. घराच्या भिंतींना, वर्गातील नोटीस बोर्डवर या वस्तू चिटकवून आणखी रंगत आणा. घरात, वर्गात या वस्तू वापरून आकर्षक सजावट करा. उत्साह, आनंद आणि कल्पकता यांनी भारलेला हा आनंदी शनिवार नवोपक्रम आपणास आवडल्यास आपल्या शाळेत नक्की राबवा.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पादरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पादरूंचा चुरा सांडुनी.